नमस्कार मित्रांनो, आणि आज आपण जाणून घेणार आहेत की मुंबईला भाजीपाला जाणारा, म्हणजेच विरार ते चर्चगेटपर्यंत भाजीपाला जातो, तो आपल्या भागातून जातो, सफाल्या भागातून, केळवा भागातून. तर त्या महिला ज्या भाजी घेऊन जातात त्यांना काय कसरत करावी लागते? कारण आता मी तसं बघितलं ना, मी सकाळी उठतो 4 वाजता, कारण मला पहिली गाडी पकडायची असते आणि बहुतेक महिला त्याच गाडीला असतात, कारण आमच्या साईडलाच काकू आहेत, त्या 2:30 वाजता उठतात आणि सर्व ते तयारी करून चालत स्टेशनला जातात. त्यानंतर जो भाजीपाला आहे तो गोळा करतात, इकडनं तिकडनं जमा करून विकत घेतात आणि नंतर तो बोजा बांधून ट्रेनमध्ये चढवावा लागतो. तर आपल्याला वाटत असेल की भाजीपाला विकणं म्हणजे खायचं काम नाही आहे. इतका भाजीपाला असतो की तुम्ही पाहतील ना तर अजब होतील. कारण आपल्याला मुंबईकरांना, मेन मुंबईकरांना वाटलं की भाजी घेऊन बसते म्हणजे काय, त्यांना टेन्शन नसते, पण किती टेन्शन असते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहेत.
मित्रांनो, आपण पोचलो आहेत प्लॅटफॉर्मवर आणि दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरून ह्या प्लॅटफॉर्मवर भाजी येत आहे. आता ही भाजी एका जवळ गोळा करणार आणि नंतर ती सर्व ट्रेनमध्ये चढवण्यात येईल. अशी थोडी पोरं पण मदत करतात त्यांना भाजीपाला चढवण्यासाठी, कारण डहाणूवरून सुटणारी पहिली लोकल चर्चगेटसाठी आहे आणि जे माल आहे, जर भाजीपाला आहे, तो एका ठिकाणी लावून दुसऱ्या स्टेशनवर सर्वांना चढायला मिळेल व्यवस्थित अशा प्रकारे लावतात ते भाजी. तरी पण आपले काही सुशिक्षित बंधू भगिनी आहेत, ते यांच्याशी भांडण्याची नक्कीच कल करतात, कारण त्यांना सांगतात की लगेज डबे नाही का तुम्हाला, पण लगेज डब्यात किती असणार? तीन फक्त लगेज डबे असतात, त्यामध्ये इतका भाजीपाला नाही जाऊ शकत. त्यामुळे त्यांचा नाईलाज होतो आणि ते सर्व भाजी घेऊन जनरलमध्ये चढतात. पण जनरलमध्ये चढल्यानंतरही एक साईडला भाजी लावून ते लोक लोकांना चढायला मिळेल अशा प्रकारे भाजी लावतात. आणि आपण जर पाहिलं तर काही काहींचे आहे ना परिस्थिती खराब आहे, कारण काही काहींचे तर नवरे कामावर नाही मिळत आणि घरीच असतात, तर त्यांना पूर्ण संसार सांभाळायला लागतो, त्यांच्या मुलांचे शिक्षण आणि दवापाणी सर्व करावं लागतं, त्यामुळे त्यांना भाजी विकणं जरुरी असते.
कधी कधी तर नोकरीवाले त्यांना सांगतात, तुम्ही तर ताजा पैसा कमवतात, आमचा तर बाचा आहे, कारण आम्हाला एक महिन्यानंतर, पण तुम्हाला लगेच पैसा मिळतो. पण तो पैसा मिळवण्यासाठी पण त्यांना काय कसरत करावी लागते, कारण जाग्यावर गेल्यानंतर जिकडे महानगरपालिका, नगरपालिका असेल तर कधी कधी बसून देत नाही आणि म्युन्सिपाल्टीची गाडी आल्यानंतर त्यांचा माल पण कधी कधी
जमा केला जातो. तर अशा प्रकारे त्यांना सर्व परिस्थितीला तोंड द्यायला लागते. आणि तर आता केलव्यावरून गाडी सुटलेली आहे आणि आपल्याला वाटेल की गाडी खाली आहे, पण नाही, आता सफाला स्टेशनवर आहे आणि इतकी गाडी भरणार आहे सफाल्याला. तर तुम्ही पाहू शकतील, अर्धा नालासोपाराच वाटेल तुम्हाला की आता नालासोपारा आला असं वाटेल. आणि त्यामुळे तुम्ही पाहू शकतील तर सर्व एक साईडला उभे आहेत आणि भाजीवाले पण आपले भाजीचे बोजे आहेत ते एक साईडने बांधत आहेत, कारण लोकांना पण चढायला मिळलं पाहिजे आणि व्यवस्थित उभे राहायला भेटलं पाहिजे. तर तुम्ही पाहू शकतील तर एक साईडला एकावर एक बोजे बांधलेले आहेत.
तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले असेल तर एक लाईक तो बनती आहे आपल्या भाजीवाल्यांसाठी आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.